या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मिथुन राशीमधील नक्षत्रांचा अभ्यास केला. मिथुन राशीचा स्वामी बुध असल्यामुळे बुधाप्रमाणेच फळं मिळतात. परंतु कर्क राशीमधील नक्षत्रांचा विचार केला तर त्यावर कर्क राशीचा स्वामी चंद्र याचा प्रभाव आढळून येतो. कर्क राशीमध्ये पुनर्वसू नक्षत्राचा चतुर्थ चरण, पुष्य नक्षत्राचे चारही चरण आणि अश्लेषा नक्षत्राचे चारही चरण यामध्ये आढळतात. नमस्कार, आदिशक्ती गुरुकुलमध्ये मी ज्योतिषाचार्य चारुशीला कांबळे आपले स्वागत करत आहे. आज आपण या सर्व नक्षत्रांची माहिती घेणार आहोत. कर्क राशीमधील पुनर्वसू नक्षत्र हे 0 अंशापासून 3 अंश 20 कलांपर्यंत आहे. पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्ती अत्यंत हुशार, प्रामाणिक, सात्विक, विनयशील, परोपकारी, न्यायी, विश्वासू, प्रामाणिक, दयाळू, हजरजबाबी, भावनाप्रधान, चांगली निर्णयशक्ती असलेल्या, रोगप्रतिकारक शक्ती कमी असलेल्या, संवेदनशील, गुणी, सुशिक्षित, कवी मनाच्या, तत्त्वज्ञानी, आध्यात्मिक वृत्ती असलेल्या, प्रवासाची आवड असलेल्या, उत्तम शिक्षक किंवा प्राध्यापक अशा प्रकारच्या या व्यक्ती असतात. पुष्य नक्षत्राची व्याप्ती कर्क राशीमध्ये 3 अंश 20 कलांपासून ते 16 अंश 40 कलांपर्यंत आहे. हे देवगणी नक्षत्र असून त्याचा स्वामी शनी आहे. या राशीचे स्वभाव वैशिष्ट्याचा विचार केला तर या व्यक्ती महत्त्वाकांक्षी, समयसूचक, कायद्याचे पालन करणाऱ्या, न्यायी, गतिमान, लोककल्याणाचे काम करणाऱ्या, ईश्वरावर व धर्मावर श्रद्धा आणि निष्ठा असलेल्या, उगाचच काळजी करणाऱ्या, तत्त्वज्ञानी, काटकसरी, बुद्धिमान, चिंतनशील, त्यागी, प्रामाणिक स्वभावाच्या, कमी मित्रपरिवार असलेल्या, अस्वस्थ स्वभावाच्या, विद्वान, प्रामाणिक, त्यागी अशा या व्यक्ती असतात. हे शनीचे नक्षत्र असल्यामुळे जर कोणतेही काम यांचे उशिरा होते. आता यानंतर पाहणार आहोत कर्क राशीमधील अश्लेषा नक्षत्र. अश्लेषा नक्षत्र हे 16 अंश 20 कलांपासून ते 30 अंशापर्यंत याची व्याप्ती असते. हे राक्षसगणी नक्षत्र आहे. याचा स्वामी बुध आहे. अश्लेषा नक्षत्राच्या व्यक्तींचा स्वभाव स्वार्थी, नाटकी, भावनाप्रधान, धोकेबाज, भित्रा, मोहाला बळी पडणारा असा यांचा स्वभाव आहे.
गायन, वादन, संगीताची जाण असलेला, ओघवती भाषाशैली असलेला, विनोदी स्वभाव, एकाच वेळी अनेक कामे हाती घेणारा असा यांचा स्वभाव असतो. हे बुधाचे नक्षत्र असल्यामुळे या व्यक्ती चतुर, हजरजबाबी, बुद्धिमान, चांगली कल्पनाशक्ती असलेल्या, उत्तम स्मरणशक्ती असलेल्या, परिवर्तनशील, ज्ञानी असा यांचा स्वभाव असतो. हे तीनही नक्षत्र कर्क राशींमध्ये असल्यामुळे काही प्रमाणात यांचे आजार हे एकसारखेच असतात. या व्यक्तींना होणारे आजार म्हणजे श्वासनलिकेचा दाह होणे, फुफ्फुसाचे विकार, जलोदर, पित्ताचे आजार, अजीर्ण होणे, कावीळ, यकृताचे आजार, मळमळणे, सांडेदुखी अशा प्रकारचे आजार यांना होऊ शकतात. तसेच या नक्षत्रामधील व्यक्तींचे नोकरी किंवा व्यवसायाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर कर्क राशीचा स्वामी चंद्र असल्यामुळे या व्यक्ती दळणवळण किंवा प्रवासी संस्था, वाहतूक व्यवसाय, व्यापार, नदी नाले, धरणे याशी संबंधित या व्यक्ती व्यवसाय करतात. त्याचप्रमाणे महिला व बालकल्याण खाते, त्याचप्रमाणे फोटोग्राफी, संगीतकार, नाटककार, आर्किटेक्ट, अंकशास्त्रतज्ज्ञ, संख्याशास्त्रतज्ज्ञ अशा प्रकारची कामे या व्यक्ती करतात. त्याचप्रमाणे पाणी, आईस्क्रीमचे विक्रेते असेही व्यवसाय या व्यक्ती करतात. त्याचप्रमाणे अश्लेषा नक्षत्र हे बुधाचे असल्यामुळे, अश्लेषा नक्षत्र हे क्रूर असल्यामुळे काही प्रमाणात अशुभ फळे देते. तसेच वैवाहिक जीवनाच्या दृष्टिकोनातून हे नक्षत्र वाईटच आहे. या नक्षत्रामुळे घरगुती भांडणे, कलह, कटकटी, घटस्फोट यासारख्या घटना घडताना दिसतात. पुनर्वसू नक्षत्राचा विचार केल्यास हे नक्षत्र पुनर्वसन करणारे असते. त्यामुळे हरवलेली वस्तू पुन्हा सापडून देणारे असे हे नक्षत्र आहे. त्याचप्रमाणे या व्यक्ती नोकरी व्यवसायामध्ये सतत बदल करत असतात. यांची कामं लवकर होत नाही असा माझा अनुभव आहे. तुमचा अनुभव काय आहे हे कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक नक्की करा. माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमंडळींना पाठवा. सध्या मी थांबते. धन्यवाद.